हिंगणघाट तालुक्यातील पोहना परिसरात जंगली प्राण्यांमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याची बाब समोर आली आहे. यावर्षी तालुका परिसरात दमदार पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांनी ऊस पिकांची लागवड केली आहे. परंतु या ऊस पिकांमध्ये रानडुकरे व इतर जंगली प्राण्यांचे वास्तव निर्माण झाल्याने शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक वन विभागाने या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करून नागरिकांना दिलासा देण्याची मागणी शेतकरी करीत आहेत. याचबाबत परिसरातील शेतकरी अतेश उघडे, विलास दाते, चंदन काकडे, सागर वानखडे, बळवंत वानखडे यांनी वन विभागाला निवेदन सादर करून वन्य प्राण्यांच्या बंदोबस्ताची मागणी केली आहे. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट, वर्धा.
नमस्कार, MCN news स्वागत आहे. आपण पोहना या गावी आहोत. इथे शेतकरी आपण शेतामध्ये पोहोचलो. या ठिकाणी जे मोठ्या प्रमाणात जे आहे जंगली प्राण्यांनी जे ऊस आहे तो ऊसाचे नुकसान सुद्धा या ठिकाणी केले. कशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात जे चार ते पाच एकराचा प्लॉट आहे या मोठ्या प्रमाणात जंगली प्राण्यांनी हैदोस केला. या ठिकाणी शेतकरी आहे, विशेष म्हणजे इथे पाचशे जवळपासचे शेतकरी आहे. आपण विशेष म्हणजे यांच्याकडून जाणून घ्या जे उघडे आहे. काय सांगाल तुम्ही इथे कधीपासून तुमचं नुकसान झालं आहे?
माझं इथे जवळजवळ वीस दिवसापासून सारखं नुकसान चालू आहे, वीस पंचवीस दिवसापासून. आणि जे वीस पंचवीस दिवसाच्या अगोदरपासून चालू आहे. आणि अशा पद्धतीने पूर्ण तिकडलाही पाडला आणि हा पण तुम्ही पाहू शकता, दाखवा इकडे. हा पण इथे पूर्ण पाडलेला आहे ऊस पूर्ण.
याकडे तुम्ही कोणाकडे मागणी वगैरे केली नाही का?
नाही, आणखी तर केली नाही. आता तुम्हाला कळवलं, आता उद्या म्हणजे कळवलं.
किती एकरात ऊस लावणी केली आहे तुम्ही?
मी चार एकरात ऊसाची लागवड केली आहे.
चार एकरात तुम्ही ऊसाची लागवड केली आहे आणि या ठिकाणी तुम्हाला वन्य प्राणी आहे ते काय दिसून आले?
डुकरं डुकरं खूप मोठ्या प्रमाणात डुकरं नुकसान करत आहे इथं. फक्त डुकराचाच खूप जास्त त्रास आहे ना, काही प्रमाणात रोही.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता सध्या कशा पद्धतीने या ठिकाणी नुकसान झालं आहे. सध्या ऊस जो आहे तो पूर्ण पूर्ण इथं साठलेला आहे. या ठिकाणी पाण्या पाणी सुद्धा या ठिकाणी साठलेलं आहे. काही शेतकरी आहे, आपण विशेष म्हणजे त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया. थोडं बंद केलं. आपण विशेष म्हणजे जाणून घेऊया या ठिकाणी शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे जंगली प्राणी. तर विशेष म्हणजे काय सांगाल, किती दिवसापासून इथे नुकसान झालं आहे?
जवळजवळ एक महिन्यापेक्षा जास्त काळापासून इथे नुकसान चालू आहे आणि भोवतालचे जे म्हणजे त्याच्या लागून असलेल्या शेतीला सुद्धा हे डुकरांना म्हणजे पूर्ण एवढा उपद्व्याप आहे का त्यांच्या तिथल्या तुरी पराठी सर्व म्हणजे त्यांनी उकत वाकत असं चालू केलं. आजही सुद्धा तेच अजूनही हैदोस चालूच आहे सारखा आणि एवढं नुकसान करता आणि त्याला सोबत रोही, त्याच्यामुळं सोयाबीन बाकी इतर पिकं म्हणजे त्या डुकरापासून आणि रोह्यामुळे धोक्यात आले.
मात्र इथे फॉरेस्ट फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे, काही इथे कंपाऊंड वगैरे दिलेलं नाही का?
काही दिलेलं नाही आणि कोणी फोन करून सुद्धा लक्ष देत नाही आहे. बस ते लोक त्यांना सांगितलं, त्यांना माहीत सर्वच आहे. असं नाही का बा इथे जात नाही येत नाही, ते लोक सर्व दिसते आम्हाला, पण कोणी तिथं लक्ष द्यायला तयार नाही.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रोही सुद्धा आहे, डुकरं सुद्धा आहे. तुम्ही याकडे काही प्रशासनाकडे मागणी निवेदन वगैरे शेतकऱ्यांनी वगैरे दिलेलं आहे का?
सर्व एक वर्षापूर्वी तर सर्व म्हणजे एक वर्षापूर्वी तर सर्व दिलेलं आहे ते निवेदनं किंवा सर्व पोहोचवले आहे, पण त्या फार्माची जी शेती आहे, विकास फार्मची जी शेती आहे ती शेती पडून आणि ते बीजगुणन तालुका प्रशिक्षण बीजगुणन केंद्र आहे, ती शेती पूर्ण तीस पस्तीस चाळीस एकर जमीन ते पडून आहे आणि त्या चाळीस एकर जमिनीमध्ये पूर्ण त्या बा याच्या काट्याच्या बाब बाबळी झाल्यामुळे तिथं पूर्ण डुकराचा राहते आणि रात्री सर्व डुकरं येऊन तिथं म्हणजे सर्व हैदोस करतात.
म्हणजे बीज गुणन केंद्र, तालुका बीज गुणन केंद्र आहे तिथं, ती तिथची जमीन तीस पस्तीस एकर पडून आहे, पूर्ण जंगल आहे.
डुकरं आणि रोही त्या ह्याच्यात बिलकुल त्यांना राहण्याची जागा असल्यामुळे तिथून रात्रीला पूर्ण येते ना सभोवतालचा परिसर पूर्ण म्हणजे जवळपास दोन तीन किलोमीटरचा पूर्ण हैदोस मारते, पुन्हा सकाळी ते चालले जाते. त्याच्यामुळे रात्री शेतकरी येऊ येऊ शकणार नाही.
अ, याकडे कोणी प्रशा अ, म्हणजे जे फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे का प्रशासन याकडे पाहण्यासाठी कधी आले नाही का इथे?
कोणीच आलेलं नाही आणि कोणी लक्ष देत नाही. कोणी आम्ही आता गावात राहिलं बा सहाय्यकाला सांगत ना सहाय्यक भेटत ना कोणी भेटत आम्हाला बस.
सध्या तुम्ही बघू शकता या ठिकाणी ज्या शेतामध्ये आहो इथे चार ते पाच एकरामध्ये जंग वन्य प्राण्याने मात्र या जंगली प्राण्याने पूर्ण जो ऊसा ऊस आहे पूर्ण या ठिकाणी जो पडलेला आहे. या ठिकाणी जे शेतकरी आजूबाजूचे शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्रास आहे. ज्या आजूबाजूचे सुद्धा या ठिकाणी आपल्यासोबत शेतकरी आहे. विशेष म्हणजे तुम्ही बघू शकता सध्या शेतकरी आहे ते कशा संकटात की आम्हाला जे अ, शासनाकडे मागणी आहे हे अशी मागणी करत आहे. सध्या आपण विशेष म्हणजे दुसरे आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया.